नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण लॉ सीईटी दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सामान्यांमधील M C Q part second बघणार आहे. यामध्ये काही ठराविक एम सी क्यू आपण घेतलेले आहेत, तर त्या एम सी क्यू आपण सॉल्व करणार आहे. त्याचबरोबर लॉ सीईटी दोन हजार चोवीस पंचवीससाठी जे विद्यार्थी ट्राय ट्राय करतात तर त्यांच्यासाठी आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. या मॉक टेस्टची प्राईज दोनशे नव्याण्णव आहे, पण आपण ते डिस्काउंटमध्ये शंभर रुपयाला देतो आहे. एकूण पाच मॉक टेस्ट देणार आहेत. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना ह्या मॉक टेस्ट हवा हव्या आहेत तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा आणि मॉक टेस्ट मागवा. ठीक आहे. बघा क्वेश्चन, महात्मा फुले यांनी शेवटचा ग्रंथ कोणता लिहिला? सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांनी शेवटचा ग्रंथ लिहिला. म्हणजे अगदी हा ग्रंथ लिहित असताना शेवटच्या कालावधीमध्ये महात्मा फुले यांना अर्धांगवायू झाला. त्या कालावधीमध्ये त्यांनी डाव्या हाताने निम्मा ग्रंथ डाव्या हाताने लिहिला आणि त्या ग्रंथाचं काम कंप्लीट केलं, पूर्ण केलं. ठीक आहे. मुस्लिम लीगची स्थापना डॅश डॅश यांनी केली होती. आगा खान यांनी केली होती. सिकंदरच्या आक्रमणावेळी मगधवर कोणाचे शासन होते? धनानंद. धनानंद हा नंद घराण्यातील शासक होता, राजा होता. तर त्याचे सिकंदरच्या आक्रमणावेळी मगधवर शासन होते. हर्षवर्धनच्या राजधानीचे नाव काय होते? थानेश्वर. थानेश्वर ही राजधानी होती. त्यानंतर त्याने ती बदलली. ठीक आहे, तर ते महत्त्वाचं आहे. थानेश्वर होती, त्यानंतर त्यांनी शिफ्ट केलेले आहे. लाल किल्ला या बादशाने बांधला, शहाजहाननं बांधलेला आहे. लाल किल्ला शहाजहाननं बांधला, ताजमहल शहाजहाननं बांधलं. त्याचबरोबर दिल्लीतली मोती मस्जिद शहाजहाननं बांधली, जामा मस्जिद शहाजहाननं बांधली. ठीक आहे. जहांगीर हा आपण मगाशी बघितलं चित्रकलेशी, त्याच्या कालावधीमध्ये चित्रकलेचा विकास झाला. हुमायूनच्या कालावधीमध्ये काही ठराविक वर्ष मुघलांचं राज्य गेलेलं, परत त्यानं घालवलं पण, परत त्यानं आणलं पण. ठीक आहे. आणि अकबराच्या कालावधीमध्ये नवरत्न होती. ठीक आहे. मगाशी सांगितलं अबुल फजल याने अकबरनामा, आईने ए अकबरी हे ग्रंथ लिहिले. ठीक आहे. अकबर सुरुवातीच्या कालाव अकबर हा हुमायूनचा मुलगा होता आणि अगदी कमी वयात त्यांना त्याचा राज्याभिषेक झाला कालानोर या ठिकाणी. ठीक आहे.
त्यानंतर बघा, दिल्लीच्या खिलजी घराण्याच्या पतनानंतर दिल्लीची सत्ता या घराण्याकडे आली. खिलजी घराणं संप गेलं, त्यानंतर तुघलक घराण्याकडे आले. सुरुवातीला कोणतं होतं? गुलाम घराणं. गुलाम घराण्याकडून गेली कुणाकडे आली? खिलजी घराण्याकडे. खिलजी घराण्याकडून गेली कुणाकडे आली? तुघलक. तुघलक घराण्याकडची सत्ता गेली, संपुष्टात आली. त्यानंतर कुणाकडे गेली? सय्यद घराणं. ही जी चार घराणी आहेत ती ही तुर्की होती बघा, ही सगळी तुर्की होती. आणि शेवटचं जे होतं लोधी, ते अफगाणी घराणं होतं. शेवटचा दिल्ली सुलतानशाहीतला शेवटचं घराणं लोधी घराणं अफगाणी होतं. ठीक आहे. परत कुणाची सत्ता आली? परत मुघलांची सत्ता आली. बाबर आणि लोधीचे युद्ध झालं, बाबर जिंकला, बाबरनं तोफखान्याचा वापर केला. ठीक आहे. क्रिप्स योजनेवर बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा चेक अशा पद्धतीची टीका कोणी केली? तर महात्मा गांधींनी केलेली आहे. ठीक आहे. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी डॅश डॅश हे वृत्तपत्र सुरू केले होते. सुबोध पत्रिका. सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र सुरू केले होते. भिवपुरी हे जलविद्युत केंद्र डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. रायगड या जिल्ह्यात आहे भिवपुरी हे जलविद्युत केंद्र. ठीक आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे आहे. कुठलं आहे कळसुबाई? केळी संशोधन केंद्र जळगावमधील डॅश डॅश या ठिकाणी आहे. यावल, यावल या ठिकाणी आहे. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यात आहे लोणार सरोवर. त्यानंतर बघा, हिराकूड हे सर्वात लांब धरण भारतातील या राज्यात आहे, ओरिसा या राज्यात आहे, ओरिसा. एप्रिल मे महिन्यात होणाऱ्या वादळाला पश्चिम बंगालमध्ये काय म्हणतात? तर कालबैसाखी, कालबैसाखी. ठीक आहे. आग्रा हे शहर डॅश डॅश या नदीवर वसले आहे. यमुना या नदीवर वसलेलं आहे बघा. ठीक आहे. आग्रामध्येच ताजमहल आहे, जो शहाजहाननं बांधलेला त्याच्या पत्नीच्या स्मरणार्थ. मुमता त्या पत्नीचं नाव मुमताज महल. ठीक आहे. त्यानंतर बघा, पांढऱ्या हत्तीचा देश या देशाला म्हटलं जातं, थायलंडला म्हटलं जातं पांढऱ्या हत्तीचा देश. जागतिक महासागर दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? आठ जूनला. ठीक आहे.
भारतातील आठ अग्रगण्य उद्योगपतींनी एकोणीसशे पन्नासच्या दशकात तयार केलेल्या आर्थिक विकासाच्या योजनेस डॅश डॅश असे म्हणतात. बॉम्बे प्लॅन योजना. बॉम्बे प्लॅन योजना. ठीक आहे. भारतातील पहिल्यांदा कोणत्या राज्याने विकेंद्रीकरण नियोजन स्वीकारले? राजस्थान. राजस्थान राज्याने विकेंद्रीकरण नियोजन स्वीकारले. भारतातील पहिला खत कारखाना डॅश डॅश येथे सुरू झाला. सिंद्री. सिंद्री या ठिकाणी खत कारखाना पहिला सुरू झाला. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? दीनबंधू हे मुख्य मुखपत्र होते सत्यशोधक समाजाचे. अखिल भारतीय किसान सभा सर्वप्रथम कोठे आयोजित केली होती? तर ती लखनौमध्ये आयोजित केली होती. सिकंदर कोणत्या साम्राज्याचा शासक होता? बबिलोन. बबिलोन साम्राज्याचा शासक होता. वातापी कुणाची राजधानी होती? तर चालुक्यांची राजधानी होती. वातापी ही चालुक्यांची राजधानी होती. ताजमहल या वास्तूची रचना कोणाच्या स्मरणार्थ केली होती? मगाशी बघितलंय बघा, मुमताज महल. ठीक आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश या मुघल शासकाने गुरु गो अर्जुन सिंग यांना फाशीची शिक्षा दिली होती. गुरु अर्जुन सिंह यांना जहांगीरनं फाशीची शिक्षा दिली होती. थिओसॉफिकल सोसायटीची पहिली शाखा डॅश डॅश या ठिकाणी स्थापन झाली. अड्यार. थिओसॉफिकल सोसायटी अड्यार पहिली शाखा. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी डॅश डॅश या ठिकाणी प्रतिसरकार स्थापन केले. सातारा या ठिकाणी केलेलं आहे बघा. त्यानंतर बघा, डॅश डॅश या दिवशी जागतिक जलविज्ञान दिन साजरा केला जातो. एकवीस जूनला. एकवीस जूनला. पंढरपूर शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पंढरपूर शहर भीमा नदीकाठी. त्या भीमा नदीला पंढरपूरमध्ये वाहत आल्यावरती चंद्रा सारखा आकार घेते म्हणून तिला चंद्रभागा त्या ठिकाणी म्हटलं जातं. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला कोणत्या पर्वतांची रांग आहे? सातपुडा पर्वतांची रांग आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना कोठे आहे? नाशिक.
ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? रत्नागिरीमध्ये आहे बघा. रत्नागिरीमध्ये स्त्रियांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे. गोड्या पाण्यातील मासेमारीच्या बाबतीत भारतात डॅश डॅश या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. पश्चिम बंगाल या राज्याचा प्रथम क्रमांक लागतोय बघा. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात उंच धरण डॅश डॅश या नदीवर आहे. भगीरथी या नदीवर आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, कर्नाटकातील डॅश डॅश या ठिकाणी देशातील उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित करण्यात आले. हसन या ठिकाणी, हसन. भारताचे नंदनवन कशाला म्हणतात? कुठल्या शहराला? काश्मीरला. प्राथ भारतीय अर्थव्यवस्थेत कोणत्या क्षेत्राचे वाढीचे प्रमाण जास्त आहे? सेवा सेक्टरमध्ये क्षेत्र वाढीचं प्रमाण जास्त आहे बघा. Service service sector, service industry. भारताच्या सार्वजनिक क्षेत्राच्या अपयशाचे कारण, आता ह्याच्यामध्ये खाजरी खाजगी क्षेत्राशी स्पर्धा आहे, राजकीय हस्तक्षेप होतोय, त्याचबरोबर अतिरिक्त नोकर भरती, ही सगळी सार्वजनिक क्षेत्राच्या अपयशाची कारणं आहेत. भारतात कोणत्या क्षेत्रात विदेशी प्रत्यक्ष गुंतवणूक सर्वात जास्त आहे? विदेशी प्रत्यक्ष गुंतवणूक तर ऊर्जा सेक्टरमध्ये आहे, एनर्जी सेक्टरमध्ये सर्वात जास्त गुंतवणूक. ठीक आहे. तर हे जे काही क्वेश्चन्स आहेत तर ते बघितल्याबद्दल तुमचे आभार. त्याचबरोबर बघा, ज्या मॉक टेस्ट आहेत तर ते आपण शंभर रुपयाला देतो आहे. ती दोनशे नव्याण्णव त्याची प्राईज आहे, पण आपण शंभर रुपयाला देतो आहे. त्या जर कोणाला हव्या असतील तर डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क करा आणि मॉक टेस्ट घेऊ शकता. त्याचबरोबर लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही लॉ सी ई टीची दोन पुस्तकं आपली आहेत. जर ही पुस्तकं कुणाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये दोन दिवसात मिळून जातील. ऑर्डर करण्यासाठी खाली जो नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर मागवू शकता. त्याचबरोबर पाच वर्षीय विद्यार्थ्यांसाठी आपण तीस तारखेपर्यंत, तीस मे दोन हजार चोवीसपर्यंत दिवसातून तीन लेक्चर होणार आहेत. तशा पद्धतीचे आपण मॅरेथॉन बॅच चालू केलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी अकराशे रुपयेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ती बॅच जॉईन करायची आहे तर ते विद्यार्थी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे किंवा या स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरला संपर्क करू शकता आणि ती बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.